आमदार अपात्रतेच्या प्रकरणी मुदत वाढवून देण्यासाठी rahul narwekar यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि विधानसभेचे अध्यक्ष rahul narwekarांच्या याच याचिकेवर आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. 30 डिसेंबरपर्यंत आमदार अपात्रतेच्या संदर्भात निकाल देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. मात्र rahul narwekar यांनी वेळ वाढवून देण्याची मागणी केली आहे आणि त्यामुळे या याचिकेवर कोर्ट आता काय निर्णय देणार याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्या सोबत आहेत. ओमकार, खरं तर डिसेंबरपर्यंतची मुदत होती, मात्र या सगळ्याला आणखी वेळ लागणार आहे. 3 आठवड्यांचा वेळ मागतायत rahul narwekar.
Yamini, यातले काही टेक्निकल गोष्टी आहेत आणि काही प्रॅक्टिकल आहेत, ते समजून घेतलं पाहिजे. कारण न्यायालयाला 15 डिसेंबर पासून ख्रिसमसच्या सुट्ट्या लागणार आहेत, त्यामुळे विनंती अर्ज त्यांनी आज दाखल होऊ शकतो असं दिसतंय. सगळ्यात महत्वाचं या प्रकरणामध्ये ते म्हणजे अपात्र संदर्भातली जी सुनावणी आता अंतिम टप्प्यात पोहोचली, म्हणजे ती जी सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांची तपासणी आणि अभ्यास करण्यासाठी आणखी कालावधी आवश्यक आहेत. जे डॉक्युमेंट्स तयार झालेत आणि आता जे काही सगळ्यांचे जबाब नोंदवलेत, उलट तपासण्या झाल्यात, या सगळ्या संदर्भात डॉक्युमेंटेशन करणं आवश्यक आहे. जवळपास 70,000 पानांची तपासणी करायची आणि त्यानंतर न्याय देण्याचं कर्तव्य निभावावं लागणार आहे आणि त्याचमुळे जवळपास 3 आठवड्यांचा आणखी कालावधी द्यावा अशी मागणी करण्यात आली.
हो, अगदी धन्यवाद ओमकार या माहितीसाठी. त्यामुळे rahul narwekar यांनी जी याचिका दाखल केलेली आहे, मुदत वाढ त्यांनी मागितलेली आहे, 3 आठवड्यांचा वेळ मागितलाय, त्यावर आज सुप्रीम कोर्ट काय निकाल देणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं डिसेंबरपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला होता, मात्र या सगळ्या निकालाचं लेखन करण्यासाठी काही वेळ लागणार आहे. 3 आठवड्यांची मुदत त्यामुळेच वाढवून मागितली जाते आहे.